नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
घरघर संविधान मोहिमेअंतर्गत लोणावळा नगरपरिषदेमार्फत सर्व विद्यार्थ्यांना भारतीय संविधान उद्देशिकेची फ्रेम वाटप आणि लोणावळा नगरपरिषदेच्या सर्व शाळांना संविधान पुस्तकाची भेट देण्यात आली. हा कार्यक्रम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथे आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन लोणावळा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री अशोक साबळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक शिक्षक श्री अमोल साबळे यांनी केले. या कार्यक्रमास मार्गदर्शन लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री अशोक साबळे यांनी केले. मार्गदर्शन करताना मुख्याधिकारी साबळे यांनी या कार्यक्रमाची माहिती तसेच घटनेतील महत्त्वाच्या बाबींविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाची उद्देशिकेची फ्रेम वितरित करण्यात आली. त्यानंतर नगरपरिषदेच्या सर्व शाळातील मुख्याध्यापकांना भारतीय संविधानाची प्रत देण्यात आली. या प्रसंगी नगरपरिषदेचे उपमुख्याधिकारी श्री शरद कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी श्री संतोष खाडे तसेच नगरपरिषदेचे इतर अधिकारी व कर्मचारी वृंद, पत्रकार बंधू उपस्थित होते. तसेच नगरपरिषद शाळातील चित्रा जोशी, प्रतिभा दरेकर, लतीफ खान, भागवत सर, ज्योती चव्हाण, नंदा तांदळे, सविता शिंदे, संतोष जगताप, सुचेता एखे, अमोल साबळे, शीतल बच्छाव, रेखा ओव्हाळ, ज्योती पालवे इत्यादी शिक्षक व मुख्याध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमास उपस्थितांचे आभार मुख्याध्यापिका प्रतिभा दरेकर यांनी मानले. पाहूया या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार. लोणावळा नगर परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारे सर्व विद्यार्थी, आजच्या महाराष्ट्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आयोजित कार्यक्रमाला उपस्थित आमच्या सर्व शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आपले पत्रकार बांधव भगिनी आणि माझ्या LMC सरकारी अधिकारी, आज आपण संविधानाच्या उद्देशपत्रिकेचं वितरण आपल्या मुलांना करणार आहोत आणि आपले जे शिक्षक आहेत तर त्यांना संविधानाची प्रत सुद्धा आपण देणार आहोत. आजचा हा कार्यक्रम हा केवळ एक प्रतिकात्मक कार्यक्रम आहे असा कोणी समजू नये.
आज ज्या देशामध्ये, ज्या परिस्थितीमध्ये आपण स्वातंत्र्य अनुभवत आहोत किंवा ज्या स्वातंत्र्याचा एक प्रकारे आपण लाभार्थी आहोत, परंतु ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी जे काही परिश्रम घेतले, जो त्याग केला, जो तुरुंगवास भोगला, तर त्याची कुठेतरी एक आठवण या दिवसाला आपण सर्वांनी करावी. कारण आपला जन्म झाला त्याच्या काही वर्षाआधी देशाला स्वातंत्र्य जे आहे ते मिळण्यासाठी आपल्याच पूर्वजांनी, आपल्याच आदरणीय नेतृत्वाने देशामधल्या जे अविरत परिश्रम घेतले, तर त्याचे कुठेतरी आपण एक कृतज्ञता व्यक्त करावी, हा सुद्धा या कार्यक्रमाच्या पाठीमागे एक उद्देश आहे. संविधान जे आहे ते मिळालं, तर त्यांच्याप्रती सुद्धा आपण एक कृतज्ञता त्यांच्या जयंतीला तर आपण करतोच, परंतु जेव्हा आपण संविधानाचा विषय येतो तर त्यावेळेस बाबासाहेबांना नमन केल्याशिवाय किंवा त्यांचा कृतज्ञता व्यक्त केल्याशिवाय ती घटनाच पूर्ण होऊ शकत नाही असं माझं मत आहे. म्हणजे अत्यंत योग्य व्यक्तीच्या हातामध्ये घटना निर्मितीचं काम जे आहे तर ते भारत स्वतंत्र झाल्यानंतर दिलं गेलं आणि त्यामुळेच भारताला एक सक्षम आणि खूप चांगलं असं संविधान जे आहे तर ते प्राप्त झालं. त्याचं सर्व श्रेय जे आहे तर डॉक्टर बाबासाहेब आणि त्यांचे जे सहकारी, ज्यांनी या देशासाठी अविरत मेहनत घेऊन आणि जगातल्या सर्व घटनांचा अभ्यास करून त्यांनी जे संविधान निर्माण केलं त्या सर्वांना सांगताय. आज संविधानाच्या अनुषंगाने आज उद्देश पत्रिकेचं जे आहे तर ते वितरण सुद्धा होणार आहे. भारताची जी उद्देश पत्रिका जी आहे, ज्याला घटनेचा सरनामा असा सुद्धा आपण म्हणतो, तर ही जर आपण पाहिली, ही वाचली, अर्थात ज्या वयामध्ये तुम्ही आहात आता, तर या वयामध्ये तुम्हाला त्याचं आकलन होणार नाही, परंतु हळूहळू आपण जसा पुढील इयत्तेमध्ये जाल आणि आपण अभ्यास कराल तसं या घटनेचं महत्त्व, त्यामधल्या उद्देश पत्रिकेचं महत्त्व जे आहे तर ते आपल्याला कळून येईल. हा उद्देश पत्रिकेमध्ये बसवण्यामध्ये आपले घटनाकार हे यशस्वी झालेले होते आणि त्या अर्थानं सुद्धा भारताची जी घटना आहे ती जगामध्ये एक विशेष अशी घटना जी आहे तर ती सुद्धा मानली जाते.
दुसरी गोष्ट, भारताची घटना ही जगामधली सर्वात विस्तृत अशी लिखित घटना आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगतो येईल. म्हणजे भारतीय घटनेमध्ये जेवढे आर्टिकल्स आहेत तेवढे इतर कोणत्याही देशाच्या घटनेमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही. इतक्या विस्तृत स्वरूपाची घटना जी निर्माण केली गेली, त्याच्या पाठीमागे सुद्धा एक असा उद्देश होता की भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेस भारतामध्ये लिटरसीचं प्रमाण जे आहे ते खूप कमी होतं आणि असा हा विशाल आणि अखंड असा देश हा जर चालवायचा असेल तर ज्या पद्धतीनं ब्रिटनमध्ये अलिखित घटना जी आहे, जी संकेतांवर चालते, तर तशा पद्धतीची काही अरेंजमेंट जर केली तर देशामध्ये प्रचंड मोठा एक गोंधळ निर्माण होईल आणि हा देश हा कशा पद्धतीनं चालवावा हे लोकांना कळणार नाही. हा सुद्धा उद्देश घटनाकारांच्या डोक्यामध्ये होता. त्या आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
ते करतील ना, तू कशाला बोलतो काय त्यांना? आपला विषय का तो?
इकडे बघा, फोटो बघा, फोटो बघा. इकडे बघा.
1 ते 10चे सर्व मुख्याध्यापक यांना संविधानाची प्रत वाटप करण्यात येणार आहे. सर्व मुख्याध्यापकांनी शाळा क्रमांक 1चे मुख्याध्यापक. तुम्हाला जी उद्देशिका दिलेली आहे, त्या फ्रेमच्या वरती जी काच आहे त्याला तडा जाऊ नये याची काळजी घ्यायची सगळ्यांनी. त्याच्यावरती जास्त प्रेस करायचं नाही, दाबायचं नाही किंवा त्याला तर त्याची काच फुटेल, सगळ्यांनी काळजी घ्यायची.
एक मिनिट इकडं. एक मिनिट इकडं. सरळ.
शाळा क्रमांक 6. शाळा क्रमांक
शिक्षक श्री साबळे सर यांचं या ठिकाणी फूल देऊन आपण त्यांचे आभार व्यक्त करूया.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.